एक याला राऊंड फिगर करायचं का? थोडस राऊंड फिगर करून टाकू याला, 5000 करू किंवा राहू देऊ. ठीक आहे, समोर पाहूया आपण काय करायचं आहे. मग आता ही योजना आपल्याला राबवायची आहे. या योजनेचं आधी काय करावं लागेल? राबवण्याच्या अगोदर याचं नियोजन करावं लागेल. याचं काय करावं लागेल? नियोजन करावं लागेल ना. कुठल्याही गोष्टीचं एखादी लग्नही करायचं असलं किंवा आता आम्हाला हे प्रशिक्षण घ्यायचं असलं, 4 दिवसापासून याचं नियोजन सुरू झालेलं आहे. आल्याबरोबर सर्व तयार होतं का? नाही, तर 4 दिवसापासून अगोदर शोधावं लागलं की या एरियामध्ये किती गावं आहेत. 10 गावांच्या लोकांना बोलवलं आपण, पाच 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 जर मेंबर पकडले 50 लोकांची बैठण्याची अरेंजमेंट कुठं होणार? अगोदर ग्रामपंचायतला विचारायचं, इथे होऊ शकते का? इथं नसती झाली तर कुठं घ्यावं लागलं असतं? एखाद्या मंदिरात घ्यावं लागलं असतं, बरोबर आहे? किंवा एखाद्या सभागृहामध्ये घ्यावं लागलं असतं. बरं झालं आपल्याला ग्राम सचिवालय हे मिळालेलं आहे. मग याचं नियोजन 4 दिवसापूर्वी झालेलं आहे, बरोबर आहे. मग इथे मास्टर ट्रेनर कोणाला बोलवायचं, काय बोलवायचं, मुलं कसं आणायचं, हे बॅनर आहे, हे आहे, किती करावं लागतं या सगळ्या गोष्टीसाठी. तसंच जल जीवन मिशन मध्ये काय सांगितलं गेलेलं आहे की तुमचं नियोजन हे करणं गरजेचं आहे. मग कोण करेल नियोजन? कोणासाठी आहे ही योजना? ही आपल्या गावासाठी योजना आहे. मग नियोजन कोणाला करायचं आहे? गावकऱ्यांना करायचं आहे नियोजन. आणि मुख्य धुरा कोणाच्या हातात राहणार आहे मग? सरपंच आणि आपली ग्रामपंचायत. काय कोणाच्या हातात राहणार आहे? ग्रामपंचायत. ग्रामपंचायतच म्हणू, फक्त सरपंच एकटं करणार आहे का? नाही, तर त्यांच्यासोबत जे ग्रामविकास हा सचिव, अगदी बरोबर आहे, त्यांचं पद आता बदलल्या गेलेलं आहे. इथं कुठं आहे ग्रामपंचायत मध्ये दिसते ना सचिव लिहून जे पाटी, आता ती पाटी आपल्याला दिसणार नाही आहे. काय काय लिहिले जाईल त्याच्यावरती? ग्रामपंचायत अधिकारी. आता त्यांना तो पद मिळालेला आहे. ठीक आहे, तर ग्रामपंचायत राहील आपली संपूर्ण, त्याचे जे काही निवडून आलेले सदस्य आहेत ते राहतील आणि आपले ग्रामपंचायत अधिकारी राहील. मग याच्या अंतर्गत येणारी पुन्हा काय राहणार आहे? समिती राहणार. काय राहणार? समिती राहणार. काय आहे त्या समितीचं नाव? पाणी पुरवठा स्वच्छता समिती.